आता हे मोजून झाडं तयार करायची असं ना.
सुरुवात. हा अर्धा इंचाचा काप घालायचा.
हे- हे जखमच झाडाला.
डबल गर्डिंग, डबल ही गर्डिंग मारायची.
अर्धा इंचाची
हा अर्धा इंचाची.
पूर्ण बाजूला हा साल काढून घ्यायची ना?
हां साल काढून घ्यायची पूर्ण. साल काही ठेवायची नाही. जर साल थोडीफार ठेवली तर मग अनारस चालू राहिलं, थोडंसं कमी कट करून टाकायचं अनारस. बंद करायचं, कॉन्टॅक्ट पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपली मुळी शंभर टक्के फुटली पाहिजे.
कॉन्टॅक्ट तुटला पाहिजे त्याचावाला.
अशा पद्धतीने आपल्याला आता हे आपण अर्धा इंचाचा हा काप घातला. आता आपण या गोळ्यामध्ये शेवाळ, कोकोपीट आणि हुमिक ॲसिड टाकलेले. तर शेवाळाचं काम गोळा सुकून देणं नाही आणि कोकोपीटचं काम भुसभुशीतपणा, मातीचं काम त्याला अनारस भेटतो.
ओके.
तर त्यासाठी या पद्धतीने आता आपण असं हा कलम बांधायचा. असं
पॅक आवळायचं.
हा आपल्या कावळ्याचा खाली कलम आणि हे वरून हे हुमिक ॲसिड, जेणेकरून आपली हुंडी सुकू नये त्यासाठी वरून हुमिक ॲसिड टाकून दिलेले औषध.
हे काय औषध
हां अशा पद्धतीने हुंडी पॅक करायची. हा झाला आपला गुटी कलम. पंधरा दिवसांनी ही पूर्ण शेवाळ, हां पंधरा दिवसांनी शेवाळलं का मग समजायचं मुळे फुटायचं.
असं का? हे सोडायला लागेल का मग?
नाही नाही शेवाळलं मग शेवाळलं का समजायचं आपलं हुंडीचं काम चालू आहे असं. आणि त्याच्यानंतर पंचेचाळीस ते नंतर पंचेचाळीस दिवसांनी सोडायचं.
आपण हे सोडायचं का हो मग? पंचेचाळीस.
हां पंचेचाळीस दिवसांनी याच्यामध्ये पहिले सफेद मुळे येतील, नंतर लाल लाल मुळे आल्या तर इकडून हुंडी कट करायची.
हा हा तिकडं लावायची.
आणि जिथे तुम्हाला हुंडी लावायची ना तिथं हां तिथं आहे ना ही सुतळी ही सुतळी वरली ही खालची वरची दोरी कापून घ्यायची, प्लास्टिक काढून घ्यायचं आणि हाय तशी हुंडी लावून द्यायची. म्हणजे तुमचं या झाडाबरोबर झाड
ओके.
झाडं झाडून झाडू.
चालेल असं. हां मात्रेवाडी मात्रेवाडी हां संजय रे रे मात्रेवाडी, सत्याहत्तर शहात्तर पंच्याऐंशी चौवेचाळीस अठ्ठावन्न.
तुम्ही कुठले? नाव? ओके.
हां.